आता बोल.
आता मी जातोय खाली, बघत राहा तुम्ही.
तर आता हा निघालेला आहे खाली हायवेला, हायवे रस्त्याने गेलेला आहे खाली. बघू शकतात थर्माकोल वरती गेलेला आहे खाली, बघू शकतात कुठे पोचला तो आता. आता इकडे फिरून येईल वरती. तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो माझ्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण जात आहोत नदीवर पोहण्यासाठी. बघू शकतात ही पोरं आहेत पाटीलवाडीतली, हा साहिल आहे, हा वेदांत आहे आणि तो तिकडे सोम्या आहे. बघू शकतात आणि आपण आणलेला आहोत थर्माकॉल, फ्रीजमधून थर्माकॉल आणला.
आवाज थर्माकोल.
हा बघू शकता इथे एवढा मोठा थर्माकॉल आहे. तर आज आपण हा घेऊन जाऊया नदीवर, बघूया पवायला घेऊन जाऊया.
हो, चढू.
चला तर मग नदीवरती. तर मित्रांनो आता आपण इथे निघालेलो आहोत घरातून, आता नदीवरती जाऊया इथून.
ए,
या आपली बोट गेलेली आहे पुढे, तुम्ही बघू शकता. चला तर नदीवर जात आहोत आपण. बघू शकतात आपली बोट उचलून घेतलेली आहे दोघांनी, दोन बाहुबली आहेत आपल्याकडे.
खाल्लेला आहे. हाय गाईज.
एवढी मोठी बोट उचलून घेतलेली आहे. आपली ही बोट आता आपण पाण्यात ठेवूया, बघूया इकडे ही पाण्यात ठेवली आहे बोट आणि तरंगत आहे, तुम्ही बघू शकता तिथे बोट तरंगत. आता यशवंत आपला जात आहे बोटीमध्ये, तुम्ही बघा इकडे यशवंत आपला बोटीमध्ये जात आहे. हा बघा यशवंत आपला बसलेला, आम्ही ढकलतो त्याला पाठवून.
मध्ये घ्यायची पण भिजतील.
मधोमध स्थिर राहा. ए, तू सोड, तू सोड, तू सोड. मधोमध स्थिर राहा. अरे लावू.
ए बँडेज भेटली.
बँडेज बघ, बँडेज पडली.
ओय तोडता सगळा, स्वतः पडलं बरा झाला.
ए थांबा थांबा, एक कॅन्सल करू.
मला नाही.
ए बस, ए ज्याला बसायचं त्याने बसा, मी घेतो बरोबर.
शूटिंग करा एकेकांची.
बरं तुला बसायचं बस, बस लगेच तू पण, मी घेतो बरोबर. तुम्ही फक्त मध्ये बसा.
ए जायचं डुबले, जायचं नको.
नको नको, आता काय फायदा, मी भिजला होता आणि आता काय फायदा.
ए लावडा पाणी खोल आहे. मग बस तरी पण.
नको नको.
ह्याला नेऊया तिकडे, मारलं ह्याला नेतो मी.
हे डुबवते ना हाय
त्याला येतं पवानी. अरे त्याला पवानी येतं, काय ते कोण पाहत आहे.
असू दे.
आपला थर्माकोल पवत आहे पाण्यावरती. यशवंता बसलेला आहे तो बघा, आणि पाठीमागे सोम्या आहे, ढकलत आहे बोटीला.
ए कोला.
तोल गेलेला आहे आणि गेला आतमध्ये. पायच नाही जात आहे त्यात.
बस बोल बस. ते आता मी पण. ए तो ना तो सोम.
पाणी काढ पहिले, पाणी काढ.
पाय थांबा, मी तिकडनं वाजवून देता.
ए साहिल बाजलो, साहिल बाजलो, तू बाजलो तर झालं बरोबर.
चढा.
त्याला कसलं आहे
डुबतील बा डुबतील.
जाऊ सोड सोड.
काय बोलला काय डुबकी?
कशाला घालताय करायला?
पाणी काढत त्यातलं पाणी. करा पलटी, करा पलटी. आता बसा. ए तो आण ना थर्माकॉल, तो जाताय बघ.
सोड रे.
कोणच नाही येत.
अरे तू जा ना.
या मायाला तरी पाठव. जा मी एकटा. मी येतोय.
तिथनं जा साईड नाही ते कॉर्नरला जाल बा आता थोड्या वेळाने. आधी असं बाजूला की इकडं इकडं बाजूला.
टच कर, टच कर.
हा केला. ही गेली बोट. जा तिकडं बाहेर. हा असा कर.
लावड्या व्हिडिओ कर.
अरे व्हिडिओ काढतोय रे तू, चाल बाबा चाल.
इथं काय भुलाय?
युट्यूबला दाखव आम्ही तुला पण.
अरे व्हिडिओ करायला लावड्या आलाच नाही इथे. गाण मारेन इथं वाटवला केला असतं व्हिडिओची.
ते थांब रे, त्याला सांगतो, त्याला जाऊ दे.
अशी बुडवीन ना.
ए, मासा भेटला.
इथं उतार, इथं उतार.
नको.
ए साहिल, मासा भेटला, लवकर बघा ये.
पाणी फेकलंय. मी पण बसायला हवा तर पाठी.
ए साहिल, तिथे गेलं ते.
ए तू सोड सोड.
ये.
प्रिया
ए तू हरवू नको रे, तू सोड मला.
तिथे गेलं.
ए, ए, तू उडशील. काय बोट
असू दे.
तो गाइस, आप अपनी बोट निकल गई है नीचे. तर मित्रांनो, आपली बोट निघालेली आहे नदीच्या त्या साईडला. खाली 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 खाली, तू साईड सोड.
नदीच्या या माहित आहे. पाहिलं नाही
तिकडे जा पोच, तू तिकडे जा पोच, तू तिकडे जा पोच.
ठोकर चला ठोका मला.
झालं तिकडे.
ए, पलटली माझी बोट, नाही पलटली. ही बघ माझी बोट.
बोट गेली. बोट धरा.
बोट गेली पाण्यात.
काय डुबवली त्याला तिकडं अडक्या बांधल्या.
नको येऊ दे, नको येऊ दे, राहू दे.
तुला
नाही ना.
तर मित्रांनो, आपण बोटीत आहोत, बघू शकतात. हे आपली घरगुती बोट.
तसा तू व्हिडिओ कर. काढताना मी बघ.
आपल्याला पार्टी
करला चल. बस, जास्त पण नको, नाही तर झोप फुटायचा.
बसला आता बोट काढतो मी.
आता आम्ही
ना
रागो.
एक साईडला जोर केला.
तू पुढं बस.
हो, आम्ही पुढे बसता.
तिकडे नको.
तर तर आता आपण ढकलत आहोत, बघू शकता तुम्ही.
जास्त पण नको.
आता आपण बोट हलकं ढकलूया.
उशीर जा. मर चल.
ही बोट उतारलेली आहे, मी सोडतोय.
ते गणपती बघायचं चल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण थर्माकोल आणलेला आहोत.
अरे चल.
बघू शकता कसा पोहत आहे, हलका आहे, लगेच पलटी होतो. तो बघू शकता आता तुम्ही, हात बाहेर काढून तर लगेच पलटी होईल तो.
कसं होतं?
त्याला पंखा नाही आहे, तो तिथल्या तिथे गोल गोल फिरतो.
बिना पंख्याचा आहे, बघू शकता. तर तुम्ही इकडे बघू शकतात, मगापासून हे करत आहे तो, पाण्यामध्ये मजा घेत आहे बोटीची. केवढी मोठी बोट आणली आहे बघा. हलकी असल्यामुळे ती जास्तही हलते बघा. फ्रीजचा थर्माकॉल आहे मित्रांनो, भंगारातून आणलेला आहे आपण. आणि इकडे आपली पोरं पोहत आहेत.
माझी बोट बघायची आहे.
याची पवानी बघा, वेदांतची बघा कसा पोहत आहे. हळू हळू खाली जात आहे बोट, वाहतालीला जात आहे. वाहतालीला गेला तर सरळ खाली जाईल.
जाऊ दे बरोबर.
काढले. तर मित्रांनो बघू शकता, तिघा जणांना नेत आहे मी. वेदांत आहे, साहिल आहे. आणि लक्षात ठेवा, सगळ्यांनी धरून ठेवा नीट, मधोमध बसा. तर आपल्या आता बोट निघालेली आहे, बघू शकतात.
आम्हाला पवनी आहे, आम्ही नाही मरणार.
हलू नका पहिला. हे साहिल, हलू हलू करू नका, खोल पाणी आहे, हा बुडून. हे तुला काय बोलला, तो धरून ठेवा लागेल त्या साईडला. हलू नका, नाही तर हा पडला तुमच्या का नाही. सांगितलं मग ते.
आणि आता
आपण आलो आहोत एक फेरी मारून.
तू इकडं आण फक्त त्यांना.
हे हलू नका, हे कोण आहे तो?
मला गणपती बघायचा आहे.
ए तुझी टायटॅनिक बोट आण इकडं.
गणपती गार्डन.
टायटन. ए तू इकडं.
ST पण आलेली आहे आणि आपली बोट गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, चपलीने पुढे ढकलत आहे.
इथली एसटी दिसतंय. ती बघ दिसल, ती बघ दिसली दिसली.
हे बघा, पंधरीची ST आलेली आहे.
यशवंत दादा.
हे बघू शकता तुम्ही, वर जात आहे. आणि हा आपला यशवंत आता पुढे गेलेला आहे मित्रांनो. रस्ता पण जाम झालेला आहे.
इथे पाणी गेलं.
हळू हळू करून पुढे जात आहे आपली बोट.
तिथं पटकन घे जा. 100चे चार ना त्याने 20 ना.
साईडला कशी धरला. तर मित्रांनो, वरून बोट आलेली आहे इकडे खाली, बघू शकता हे बघा. हो देख, बुड गया लगता है. चल जाते उधर. बोट जात आहे खाली, त्याला समजत नाही आहे. बोट फक्त खाली खाली आहे. त्याला असं वाटत असेल की बोट पुढे जात आहे, पण बोट खालीच जात आहे. आणि बोट आता जाणार आहे खाली, तुम्ही बघू शकतात. यशवंताला माहित नाही की बोट खाली जात आहे. बघा, हे बघा, बोट पलटी झाली आहे बघा आणि गेली हाताली. धरून ठेवलेली आहे, धरून ठेवलेली आहे. तुम्ही इकडे बघू शकतात, बोट त्याने धरून ठेवलेली आहे हातामध्ये. बघू शकतात कशी धरलेली आहे बोटीला. इथनं पूर्ण ही वाहताली आहे ही. त्या वाहतालीमध्ये पुढे गेला असता तर तो खरं खाली गेला असता तो, पण ती बोट त्यांनी धरून ठेवलेली आहे हातामध्ये, पलटी झाली तेव्हा. आणि वर आता सोम्या वगैरे येत आहेत थर्मोकॉल घेऊन खाली, ते बघा. आता ही आपण बोट वरती नेऊया. आता बोल.
आता मी जातोय खाली, बघत राहा तुम्ही.
तर मित्रांनो, आता हा निघालेला आहे खाली हायवेला, हायवे रस्त्याने गेलेला आहे खाली. तो बघू शकतात, थर्माकॉल वरती गेलेला आहे खाली. बघू शकतात कुठे पोचला तो आता. आता इकडनं फिरून येईल वरती. आणि हा इकडं आपला वेदांत वरडत आहे वरती आहे म्हणून. तर मित्रांनो, आता पुढे जात आहोत आपण हाताने. हे नीट बस ना खाली. याला वरत आहे. स्थिर राहा, स्थिर राहा. हे वर जाऊ टाक, वर जाऊ टाक. आता वर जा. पहिला बघा. जास्त हलवू नको.
चांगला बॅलन्स करतायत.
तू वर टाक.
आणि अशा रीतीने चांगला बॅलन्स ठेवलेला आहे सोम आणि साहिल.
वर जाऊन चढ, चढ.
आणि टांडीला आहे samirhodbe. आता ते जात आहेत वावतालीला आणि अशा रीतीने बोट बुडलेले आहे.
त्या पोरांना पाहुणे असल्यामुळे वाचलेले आहेत.
मस्त झाले परत.
टाणील समीर होडवे यांनी बोट पुन्हा किनाऱ्याला आणलेले आहे. आता समीर होडवे एकटा जात.
आता आमची बारी.
आता समीर होडवे एकटा जात आहेत. अशा रीतीने त्यांचा बॅलन्स बरोबर आहे.
बॅलन्स ठेवा. बॅलन्स ठेव, बॅलन्स ठेव.
आता दांडका.
हातानेच जाऊ दे.
ह्या बघ.
ए, असं दाब नको, नको. तू आल्यावर नको, तू नीट बस फक्त. काय करू दे. लय बॅलन्स नाही, जास्त जास्त. लवडा दोन वेळा पाणी.
होडी वाचवण्यासाठी पुढे जात आहेत. बघूया ते अडवतात की नाही ते. आहे त्यांचा जीव चिमुकला तरी पण त्यांनी डेअरिंग केलेलं आहे त्या बोटीला वाचवण्यासाठी. ती बोट बुडण्याची शक्यता आहे. बोटीमध्ये होल पडल्यामुळे बोट बुडण्याची शक्यता आहे. बोटीचा एक मजला पाण्यामध्ये गेलेला आहे.
आणि या ठिकाणी बोट बुडलेलं आहे. कादल्या पालवणकर यांनी अतिशय चांगला.